आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
तीनही प्रशासनाच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्याचे योगदान सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक बाबतीत फार मोठे आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांची पत्रकारिता ही सकारात्मक असल्याचे मला दिसले आहे, असे प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी केले. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे राहुरी पोलीस ठाणे, तहसील कार्यालय व राहुरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख आदी उपस्थित होते. तहसीलदार पाटील म्हणाले, प्रशासन आणि पत्रकार हे जनतेत एक दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या समस्या मांडण्याचे काम पत्रकार करीत असतात. जनतेच्या समस्या पत्रकारांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पोहोचतात. एक रचनात्मक, एक रक्षणात्मक व सकारात्मक काम पत्रकार करीत असल्याने प्रशासनाच्या वतीने एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले की, भारतीय लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे, त्या स्तंभाचा सन्मान करणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांनी समाजातील समस्यांना वाचा फोडून न्याय देण्याचे काम केले आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकार हा नेहमी सतर्क राहून समाजातील सर्व घटकांवर लक्ष ठेवून समाजाला न्याय देण्याचे काम करतो. नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे म्हणाले की, आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेविषयी सखोल अभ्यास केला. त्या काळात बाळशास्त्री जांभेकर हे प्रत्येक बातमी ही marathi व इंग्रजी भाषेत त्यांच्या दर्पण नावाच्या वृत्तपत्रात छापत असत. त्यामुळे तत्कालीन इंग्रज राजवटीलाही जनतेच्या समस्या समजत व जनतेलाही आपल्या समस्या मांडल्याचे समजत असत. त्यामुळे त्या काळात वृत्तपत्र हे इंग्रज सरकार व जनता याच्यातील दुवा होते, असे सांगून त्यांनी कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. पत्रकार वसंतराव झावरे यांनी पूर्वीची पत्रकारिता व आत्ताची पत्रकारिता यामधील फरक विशद केला. शिवाजी घाडगे यांनी पत्रकारितेचे महत्त्व पटवून दिले. तसेच रफिक शेख पत्रकारांच्या व्यथा मांडून त्यांच्या संरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला. तसेच सन्मानाने पत्रकारिता करण्याचे आवाहनही केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RB Jadhav यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास कुलकर्णी यांनी केले. याप्रसंगी दिवंगत पत्रकार विजय येवले व मनोज हासे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. INDIA NEWSR7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.